नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण बघणार आहोत प्री-मान्सून कापसाची घ्यावयाची काळजी. ज्या शेतकऱ्यांकडे मुबलक पाण्याची सोय आहे असे शेतकरी ड्रिपवर कापसाची लागवड करतात, त्याला प्री-मान्सून कापसाची लागवड असे म्हणतात. ही लागवड शक्यतो 20 मे नंतरच करायला हवी. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रिपची सोय आहे अशा शेतकऱ्यांनी ड्रिपद्वारे पाणी द्यावे. भरपूर शेतकरी ड्रिपवर लागवड करतात, त्यावेळी काय होतं तर ठिबकद्वारे जे पाणी जमिनीमध्ये जाते त्यामुळे मातीचा एक ओला गोळा तयार होतो. जेव्हा झाडाची मुळे त्या ओल्या कक्षेमध्ये वाढतात तेव्हा झाड हिरवगार व चांगली वाढी होते, झाडांची मुळे चांगली राहतात. परंतु ज्यावेळेस झाडाची मुळे त्या ओल्या कक्षेच्या बाहेर जातात त्यावेळी एकाएकी झाडाला शॉक बसतो, झाड पिवळे पडते, झाडाची वाढ खुंटते व असे झाड अन्नद्रव्य उचल करत नाही. त्यामुळे अशा कापसाला आपल्याला एकरी ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो, NPK boost DX अर्धा किलो व रायझर 1 लिटर प्रति एकर प्रमाण घ्यायचे आहे. हे 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला प्रत्येक झाडाला ड्रिंचिंग करायचे आहे. धन्यवाद.